Audio Jungle.
महायुतीचे आमदार कपिल पाटील यांच्या प्रचाराच्या रॅलीला मुरबाडमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. संपूर्ण मुरबाड तालुक्यात काढण्यात आलेल्या रॅलीत हजारो नागरिकांनी सहभाग नोंदवला. तिसऱ्यांदा लोकसभेत पाठवण्यासाठी जनतेला विनंती केली असून जनतेच्या चेहऱ्यावरून दिसतंय जनता 100% मला प्रचंड मताधिक्याने जिंकून देतील, असा आशावाद महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी आज मुरबाड येथील रॅलीत व्यक्त केला. याप्रसंगी त्यांच्यासोबत आमदार किसन कथोरे, विश्वनाथ पाटील, सुभाष पवार, प्रकाश पाटील, हरेश खापरे, जयवंत सूर्यराव, विनोद नार्वेकर, मुकेश विशे, संजय गायकवाड, अनिल धनगर, दिनेश उघडे, कैलास देसले, मधुकर मोहपे, रामभाऊ दळवी, किसन अनंत कथोरे, शीतलताई तोंडलीकर इत्यादी महायुतीचे नेते उपस्थित होते.
सपना पाले बहुत लोग आएंगे, खासदार किसका सपना पाले बहुत लोग आएंगे. कपिल पाटिल को हम बनाए तो फिर उन्हें जिताएंगे. कपिल पाटिल साहेब, आजचा हा क्षण लोक बघून निश्चितपणे येत्या 4 जूनला ज्या दिवशी या मतदानाचा निकाल लागेल त्या दिवशी तमाम भिवंडी लोकसभा क्षेत्रातील तमाम लोकांच्या मुखामध्ये फक्त एक नाव असेल आणि ते नाव असेल आपली खासदार कपिल पाटील. अरे कपिल पाटील साहेबांचा, कपिल पाटील साहेबांचा, कपिल पाटील साहेब आगे बढ़ो.
सेना आणि विविध संघटनांचा या ठिकाणी पाठिंबा आपल्या कपिल पाटील साहेबांना मिळालेला आहे. आणि निश्चितपणे कपिलजी पाटील साहेब हे येत्या निवडणुकीमध्ये 20 मेला इतकं भरघोस मतदान घेणार आहे की निश्चितपणे सगळे रेकॉर्ड तोडून पुन्हा एकदा कपिल पाटील साहेब आपले पुन्हा खासदार होणार आहे. आणि म्हणून खासदारकीचा सपना पाले बहुत लोग आएंगे, खासदारकीचा सपना पाले बहुत लोग आएंगे. अरे कपिल पाटिल को हमने जिताया है, फिर उन्हें ही जिताएंगे, फिर उन्हें जिताएंगे. हा निर्धार या तमाम मुरबाडकरांनी नवे नवे तमाम भिवंडी लोक वसंत भुंडेरे सर, आमचे आदरणीय वसंत भुंडेरे सर या ठिकाणी उपस्थित. त्याचप्रमाणे जुगलभाई जाकोटिया या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष मुकेशजी विशे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील हार्दिक हार्दिक. वसंत जाधव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे विनोदजी नार्वेकर साहेब, चंद्रकांतजी भोसले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे संजयजी हांडोरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मनसेचे शहराध्यक्ष बलिदासजी जाधव हे देखील, देवेंद्रजी जाधव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आता आणि भारतीय जनता पक्षाच्या या उमेदवाराला हे थांबा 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 साहेबांना परत ठाकूर साहेब जास्त पुढे नको जाऊ. हा वळून वळून ठीक आहे, वळून घे.
हो, चला, ठीक आहे, ठीक आहे. या या साहेब, येऊ दे बाजूला. चल चल घे.
नेतृत्वाखाली या रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीमध्ये शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील साहेब, शिवसेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील साहेब, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नेते आमदार सन्माननीय किसन कथोरे साहेब आणि पवार ह्या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि प्रचंड उत्साह, ग्रामीण भागामध्ये तर प्रचंड उत्साह होताच, पण त्यापेक्षा डबल टिबल जास्त उत्साह या मुरबाड शहरामध्ये आहे. याचा अर्थ असा आहे की मोदीजींनी जो संकल्प केला अबकी बार 400 पार, त्या संकल्पाची पूर्ती करण्यासाठी जनता कटिबद्ध झालेली आहे आणि जनतेने ठरवलेलं आहे की मोदीजींना आता 400 पार द्यायचे आहेत आणि म्हणून जनतेमध्ये एवढा उत्साह दिसतो. मागच्या 10 वर्षाचा जो विकास मोदीजींनी केलेला आहे त्या विकासाची खऱ्या अर्थाने एक पोचपावती आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आम्ही कोटगाववरून ह्या रॅलीला सुरू केला, कोटगाववरून आम्ही शिवळ्याला गेलो, शिवळ्यावरून सरळगाव, सरळगाववरून टोकावडे, टोकावड्यावरून धसई, धसईवरून म्हसा, म्हसावरून आज इकडे आलेलो आहे. आणि सगळीकडेच हजारोच्या संख्येने जनता उपस्थित होती आणि जनतेचे आशीर्वाद निश्चितपणाने मोदीजींच्या सोबत आहेत, माझ्यासोबत आहेत. मी जनतेला सगळ्या ह्या रॅलीमध्ये सगळे जिथे जिथे रॅली थांबली तर सगळ्यांना विनंती केली, पुन्हा एकदा मला तिसऱ्यांदा मोदीजींच्या आशीर्वादाने उमेदवारी मिळालेली, महायुतीचा उमेदवार म्हणून मी आपल्याकडे आशीर्वाद मागायला आलेला आहे. भरभरून आशीर्वाद देऊन तिसऱ्यांदा मला लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती मी सगळ्यांना केलेली आहे. आणि मला जनतेच्या चेहऱ्यावरून असं दिसते की 100% जनता मला तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पाठवणार, भरघोस मताने पाठवणार. आणि मुरबाडचा हा जो उत्साह बघितला, हा उत्साह बघितल्यानंतर मागच्या 19च्या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त मतं मुरबाड विधानसभेने दिली होती, पण सगळ्यात जास्त लीड हा कल्याण पश्चिमने दिला होता. पण ह्या वेळेला मुरबाड विधानसभा जराही मागे राहणार नाही. मुरबाड विधानसभेमध्ये लीडही सगळ्यात जास्त आणि मतही सगळ्यात जास्त मिळतील. मगाशी सुभाषदादा पवार यांनी भाषण करताना सांगितलं की आम्ही महायुतीचे घटक असलो तरी आम्ही बीजेपीचे उमेदवार आहेत असं नाही, तर महायुतीचेच उमेदवार समजून बीजेपीच्या पेक्षा दोन पावलं पुढे जाऊन आम्ही काम करू अशा प्रकारचं भाष्य केलं. आमदार साहेब स्वतः उतरलेले आहेत. मी माझी आज रॅली इथं आली, पण त्यांचं गेल्या अनेक दिवसापासून प्रचाराची सुरुवात झालेली आहे. प्रकाश पाटील साहेबांनी आम्ही असं आम्हाला वाटतं की आम्ही 2014लाच पुढे करतोय. त्या 14ला ते माझ्यासोबत होते, 19ला सोबत होते आणि प्रत्येक दिवशी ते माझ्यासोबत आहेत. आज विश्वनाथ पाटील साहेब आमच्याबरोबर आहेत, श्रमजीवी संघटना आहे, आठवले साहेब आहेत, रासप आहे, राजसाहेब विशेषतः राजसाहेबांनी मोदीजींच्या विकासाला पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यामुळे महायुतीची ताकद ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये अजून मजबूत झाली.